काल सायंकाळी नागपूरमध्ये हिंसाचाराची घटना घडली आणि त्यानंतर रात्रभर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवत जवळपास ऐंशीहून अधिक जणांना ताब्यात घेतलेलं आहे. कालच्या दगडफेकीच्या घटनेमध्ये अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे जखमी झाले होते. नेमकं कारण काय होतं, कुठल्या वादामुळे हे सगळं झालं, याचं कारण, याचं विश्लेषण करणारा व्हिडिओ आम्ही या आधी केलेला आहे. परंतु कालच्या घटनेमध्ये पोलिसांना ठरवून लक्ष्य केलं गेलं होतं का आणि कालचा हा पूर्ण हल्ला हा एक प्रकारचा सुनियोजित कट होता का, या संदर्भातच माहिती घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी समजून घेऊयात काल सायंकाळी सात साडेसातच्या सुमारास नेमकं नागपूरमध्ये काय घडलं. काय घडलं तर सर्वात आधी दोन गट आमने सामने आले, एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी झाली आणि त्या घोषणाबाजीचे रूपांतर पुढे दगडफेकीत झाले. दगडफेकीच्या भक्ष्यस्थानी पडले ते पोलीस अधिकारी आणि कर्मचारी. सुरुवातीला ज्या नॅरो सगळ्या गल्ल्या होत्या किंवा ज्या सगळ्या छोट्या छोटे एरिया होते तिथे इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून, तिसऱ्या मजल्यावरून, टेरेसवरून अचानक दगडांचा वर्षाव हा पोलिसांच्या दिशेने करण्यात आला. एक मोठा जमाव जो आहे तो पोलिसांच्या दिशेने धावून आला आणि त्यांनी पोलिसांवर एक प्रकारचा सुनियोजित हल्ला केल्याचा आपण पाहिलेला आहे. या हल्ल्यामध्ये जवळपास चाळीस पोलीस कर्मचारी हे जखमी झाल्याचं वृत्त आपल्याला सध्या येत आहे. इतकंच नाही तर या हल्ल्यामध्ये तीन D C P लेवलचे अधिकारी गंभीर जखमी असून एक D C P जे आहेत ते सुद्धा जखमी आहेत, पण ते त्यांना दगडाचा वार थोडा कमी लागल्याने ते आज कर्तव्यावर तिथे आपल्याला हजर असल्याचे पाहायला मिळतात. तर नेमकं कोण कोण यामध्ये जखमी झालेला आहे? सर्वात आधी तीन पोलीस उपायुक्त जे आहेत त्यापैकी पहिले D C P Shashikant Satav जे आहेत त्यांचा पाय फ्रॅक्चर झाल्याची माहिती आहे. यासोबतच निकेतन कदम नावाचे पोलीस उपायुक्त आहेत ज्यांच्यावर कुऱ्हाडीनं वार करण्यात आला होता आणि ते सुद्धा रक्तबंबाळ अवस्थेत काल जे त्यांचे फोटोज येत होते त्यामध्ये जे पोलीस अधिकारी दिसत आहेत ते म्हणजे निकेतन कदम, ज्यांच्यावर कुऱ्हाडीने वार जो आहे तो करण्यात आला होता आणि ते गंभीर जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. याशिवाय अजून एक D C P आहेत अर्चित चांडक, यांना लिगामेंटल इंजुरी झाली होती, त्यामुळे ते देखील रुग्णालयात जे आहे त्यांना दाखल करण्यात आलं होतं. आणि याशिवाय D C P Rahul Madane होते ज्यांना दगडाचा एक वार लागला होता, परंतु तो इतका गंभीर नसल्यामुळे ते आज कर्तव्यावर हजर असल्याचं आपल्याला कळलं आहे. आताची जी माहिती आहे त्यानुसार ते सध्या तिथे हजर आहेत. नेमकं आज तिथे काय आहे, नागपुरामधल्या चिटणीस पार्क, भालदारपुरा, महाल, शिवाजी चौक, हंसापुरी आणि ह्या सगळ्या भागामध्ये ही सगळा जो हिंसाचाराचा प्रकार होता तो घडलेला होता. काल काही पोलीस महिला कर्मचाऱ्यांचे सुद्धा फोटोज आपल्याला माध्यमांवरती पाहायला मिळाले होते, ज्यामुळे ज्यांचे ज्यांना ह्या दगडफेकीचा सामना करावा लागला किंवा ज्या जखमी झालेले आहेत. अनेकांच्या हाताला, पायांना बँडेज, डोक्याला दुखापत झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. काल माध्य जेव्हा मीडियाचे कर्मचारी त्या एरियात जाण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस मीडिया कर्मचाऱ्यांवर सुद्धा दगडफेक झाल्याचं सांगण्यात आलं होतं आणि म्हणून पोलिसांनी तिथे मीडियाला जाण्यास सुद्धा काही ठिकाणी मनाई केली होती. आधी पोलीस समोर जायचं आणि त्यानंतर मीडियाच्या याच्यातनं हे सगळं जायचं. पण मंडळी, या सर्व घटनेमध्ये जवळपास चाळीसहून अधिक कर्मचारी, याशिवाय अग्निशामन दलाचे सुद्धा कर्मचारी जे आहेत, जवान जे आहेत ते देखील यामध्ये जखमी असल्याचं आपल्याला कळालेलं आहे. सुरुवातीला जेव्हा दंगेखोरांनी पहिल्यांदा क्रेन पेटवली, जेसीबी पेटवली होती, त्या दोन्ही जेसीबीची आग जी आहे ती आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे दोन बंब तिथे घटनास्थळी दाखल झाले होते आणि त्याच बंबावर देखील दगडफेक ही त्या दंगेखोरांकडून करण्यात आली होती आणि या दगडफेकीमध्ये अग्निशमन दलाचे सुद्धा दोन ते चार जवळपास जवान जे आहेत ते जखमी झाल्याचं वृत्त त्यावेळी हाताला आलेलं होतं. त्यांच्यावर सुद्धा उपचार जे आहे सध्या सुरू आहे. सध्या या संपूर्ण परिसरामध्ये संचारबंदी आहे आणि तणावपूर्ण शांतता सध्या केलेली राहिलेली आहे. इतकंच नाही, काल खुद्द पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल जे आहेत नागपूरचे, ते देखील काल फील्डवर आपल्याला पाहायला मिळाले. त्यांनी देखील त्या परिस्थितीला हाताळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आज तणावपूर्ण शांतता नागपूरच्या भागामध्ये आहे. कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून ऐंशीहून अधिक जणांना ताब्यात घेतलेलं आहे. कालच्या अनेक अशा घटना आहेत, पोलिसांशी आणि स्थानिकांशी बोलल्यानंतर लक्षात आलं की ते दगडफेकीमध्ये सिमेंट ब्लॉक जे असतात, जे बांधकामामध्ये वापरण्यात येतात, त्याचा वापर करण्यात आला होता. पण विशेष गोष्ट म्हणजे जिथे त्याचा वापर करण्यात आला होता त्या आजूबाजूच्या कुठल्याही एरियामध्ये कुठलंही बांधकाम सुरू नव्हतं. म्हणून ही सर्व तयारी काल दुपारपासूनच झालेली होती. बाहेरून दगड तिथे आणण्यात आले होते, बाहेरची लोक तिथे आली होती आणि त्यांनी त्या प्रकारे काल दगडफेक केली, त्यांनी हिंसाचार केला. अशा पद्धतीचा सुद्धा जो दावा आहे तो स्थानिकांकडनं आणि काही पोलिसांकडनं करण्यात येतो आहे. कालच्या या दंगलीमध्ये, हिंसाचारामध्ये सामान्य नागरिकांचं, व्यापाऱ्यांचं सुद्धा फार मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक वाहनं इथं पेटून देण्यात आली होती, चार चाकी, दुचाकी, सर्व वाहनांचं मोठं नुकसान झालेलं आहे. घराबाहेरच्या कुंड्या घेऊन त्याच गाड्यांवर टाकून गाड्यांचं नुकसान करण्यात आलेलं आहे. या सर्व जे प्रकरण आहे या प्रकरणावर सध्या वेगवेगळ्या राजकीय पक्षांची वेगवेगळी मतमतांतर येत आहेत. कालचा मोर्चा आणि मोर्चानंतर घडलेली सर्व घटना यामुळे या दंगलीला चिथावणी कोणी दिली, याच्या मागे नेमकं कारण काय होतं, नेमकं कोण होतं ज्याने ह्या जमावाला चिथावणी दिली आणि त्यानंतर हे सगळं वाईट कृत्य आपण ज्याला म्हणूया दंगल जी म्हणूयात एक प्रकारची, ती पेटलेली आहे. त्या मागेचा जो शोध घेण्याचा प्रयत्न जो आहे तो नागपूर पोलिसांकडनं सध्या सुरू आहे. परंतु कालच्या हल्ल्यामध्ये सर्वाधिक फटका जर कुणाला बसला असेल तर तो पोलीस प्रशासनाला बसलेला आहे. कारण तीन I P S दर्जांचे, तीन डी सी पी लेवलचे अधिकारी पोलिसांचे घायल, गंभीर जखमी झालेत आणि चाळीसहून अधिक कर्मचारी देखील जखमी झालेले आहेत, ज्यांच्यावर वेगवेगळ्या रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. मंडळी, एक कुणीतरी येतो दंगलीसाठी चिथावणी देतो आणि त्यानंतर त्याचा जो फटका आहे तो सामान्याला बसत असतो. मग अशा परिस्थितीत कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासन आणि प्रशासनाला, इतर सर्व प्रशासनाला आपण सहकार्य केलं पाहिजे, इतकंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. धन्यवाद.